आगामी विधानसभा निवडणुकीची चाहूल लागलेली आहे, आचारसंहिता कधी लागते? आपल्याबरोबर पालकमंत्री Uday Samant साहेब. सामंत साहेब, दौरा करताय, काय सांगाल एकंदरीत?
मी अनेक वेळा सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यामधल्या पाचही जागा ह्या महायुतीच्या नक्की निवडून येतील. सगळे सक्षम आहेत. तिकीट वाटप हे अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अधिकाऱ्यांसहित आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणूनच आज चिपळूणमध्ये काही प्रशासनाचे कार्यक्रम होते, त्याला देखील उदंड प्रतिसाद होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि ओव्हरऑल दोन जिल्हे माझ्याकडे आहेत, रत्नागिरी आणि रायगड, तर या दोन्ही जिल्ह्याचा रिझल्ट हा शंभर टक्के लागेल.
एकंदरीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी टीका केली, कुठेतरी आर्थिक स्थिती ख खराब झाली असं म्हटलं, काय ते?
यावर स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी स्वतःचं मत प्रदर्शित केलेलं आहे, ते शासनाचं मत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की माझी लाडकी बहीण योजना ही कधीही थांबणार नाही. त्याला मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सवेत सेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे आणि त्याच्यामुळं कुठेही उद्योगधंदे थांबतील अशा पद्धतीचं चित्र हे महाराष्ट्रामध्ये नाही. परंतु गडकरी साहेबांनी जी काय चर्चा केलेली आहे किंवा जे काय भाषणातनं वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही नक्की अभ्यास करू.
माजी मंत्री रामदास कदम सातत्याने घरचा असो देतात मी भाजपचे मंत्री जे होते, सार्वजनिक मंत्री, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासुद्धा त्यांनी टीका केली होती. तर विपुल कदम ह्या विषयावरती सुद्धा मुख्यमंत्र्यांच्यावरती टीका केली आणि घरचा आहे काय सांगाल?
गुहागर मतदारसंघामधनं विपुल कदम यांना कोणीही उमेदवारी जाहीर केलेली नाही. दुसरा प्रश्न असा आहे की स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि खासदार शिंदे साहेबांनी देखील, म्हणजे खासदार साहेब श्रीकांत शिंदे असतील, मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये स्पष्ट भूमिका जाहीर केलेली आहे. जो शिवसैनिक चांगलं काम करतोय, जो शिवसैनिक ग्रामीण भागातला आहे किंवा शहरी भागातला आहे, त्याची मागणी मतदार करतायत, अशाला सर्वसामान्य शिवसैनिकाला तिकीट दिलं जाईल, ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. गुहागरच्या बाबतीत माझी स्वतः मुख्यमंत्री महोदयांची सविस्तर चर्चा झालेली आहे. तिथं देखील शिवसैनिकच उमेदवार असेल, कुठेही नातेवाईक असणार नाही, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे आणि श्रीकांत शिंदे साहेबांची देखील आहे. पण रामदासभाईंसारख्या ज्येष्ठ नेत्यांना जाहीरपणानं हे वक्तव्य करण्यापेक्षा ते आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत, ते शिवसेनेचे नेते आहेत, त्यांनी शिंदे साहेबांबरोबर सुरुवातीला चर्चा करून घ्यायला पाहिजे होती आणि गैरसमज दूर करायला पाहिजे होतं. कोणतरी उमेदवारी जाहीर झाली म्हणून सांगतोय ते खरं मानून रामदासभाईंनी देखील शिंदे साहेबांबरोबर बोलणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. त्यांनी देखील शिंदे साहेबांची चर्चा करणं आवश्यक होतं.
कोकणामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला, एकंदरीत कोकणामध्ये किती सीटा असतील शिवसेना, काय सांगाल?
सन्मानपूर्वक जागा शिवसेनेला मिळतील आणि सगळ्याच्या सगळ्या कोकणातल्या जागा महायुतीच्या निवडून येतील.
एकंदरीत माजी आमदार बाळ माने कुठेतरी उद्धव ठाकरेंची भेट झाली होती अशी सुद्धा बातमी होती आणि ती कुठेतरी महाविकास आघाडीमधून निवडणूक लढवणार आहे तुमच्यासमोर, कारण का एकंदरीत बाकी दापोली असो, राजापूर असो आणि गावघर असो, या जागा फिक्स शिक्कामोर्तब झालेलं आहे, फक्त रत्नागिरी बाकी आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला काय वाटण्याचा प्रश्न आहे, लोकशाहीमध्ये कोणीही कुठूनही उभं राहिलं पाहिजे. आज आम्ही, मी आणि भास्करराव जाधव एकामेकाच्या बाजूला बसलो होतो, ते पण बसायचं नाही का?
म्हणजे उद्या तुम्ही असं पण चित्र निर्माण करू शकता की भास्कर जाधव माझ्या बाजूला बसले म्हणजे ते इकडं आले किंवा मी त्यांच्या बाजूला बसलो म्हणजे मी तिकडे गेलो, असं होत नाही. बाळमानेंनी कोणाला भेटावं, कोणाशी चर्चा करावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि मी लोकशाहीचा आदर करणार आहे. मी जसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं शिवसेनेमधनं जाऊन निवडणूक लढवली, मला जसा अधिकार होता तसा प्रत्येकाला अधिकार आहे. शेवटी लोकशाहीमध्ये कोणतरी कोणाच्या विरोधामध्ये उभा राहणार आहे. ज्यावेळी उभे राहतील ते रत्नागिरीतली जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं.
खासदार संजय राऊत सातत्याने माहितीवरती टीका करत असतात. सकाळी साडेनऊ वाजता ते सुरू करतात टीका, काय सांगाल?
त्यांच्या टीकेनं आमची मतं वाढत आहेत, हा आमचा सर्वे आहे. त्याच्यामुळे त्यांनी सकाळी साडेनऊ वाजता टीका करण्यापेक्षा दररोज तीन ते तीन ते चार वेळा पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर टीका करावी. दिवसागणिक आमची मतं वाढत जातील आणि ते टीका कशा पद्धतीनं करतायत हे जनतेला कळेल. त्यामुळे त्यांच्या पत्रकार परिषदेतनं आमची मतं वाढत आहेत एवढं मात्र नक्की आहे.
हे शेवटचा प्रश्न आहे, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री निवडणुकीनंतर ठरेल असं एकंदरीत शरद पवार साहेबांनी वक्तव्य केलं होतं, काय सांगाल?
हे वक्तव्य करून सुद्धा काही लोकांच्या अंगवळणी पडत नाही, हे दुर्दैव आहे. आजही उबाठाचे लोक सांगतात की आमचे मुख्यमंत्री होणार, अजून काँग्रेसचे लोक अजून काय सांगतात आमचे मुख्यमंत्री होणार. एन सी पी म्हणतंय की आधी पहिलं संख्याबळ आलं पाहिजे, लोकशाहीमध्ये संख्याबळ आलं तरच मुख्यमंत्री होऊ शकतो आणि मुख्यमंत्री होणं काय एकाची मक्तेदारी नाही असं N C P Sharad Pawar सांगतात. त्यामुळे पवार साहेबांनी जे वक्तव्य एक महिन्यापूर्वी केलं हे महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालणार होतं, परंतु त्याच्यातनं देखील ते सुधारत नाहीत, त्याला मी काय करू?
शेवटचा प्रश्न असा आहे की लोटे एम I D सीमध्ये आता तुमच्यामुळे तो कोकोकोला प्रकल्प आलेला आहे. आपण जर पाहिलं तर चिपळूणची ग्रॅव्हिटीची पाणी योजना असो, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला तर पालकमंत्री Uday Samant झालेला आहे. आता नवा एखादा प्रकल्प काय येतो काय, रिफायनरी प्रकल्प काय म्हणतात?
नाही, रिफायनरीचा विषय हा वेगळा आहे, तो राजापूर मतदारसंघातला आहे. परंतु चिपळूणची ग्रॅव्हिटीची योजना असेल एकशे बावन्न कोटी रुपयाची, कोका कोलाचा प्रकल्प असेल, तुमचं क्रीडा संकुल असेल, तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी असेल, तुमचं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असेल, तुमचं पुनर्वसन असेल सिडकोमार्फत आपण जे करतोय तिव तिवरे तिवऱ्याचं, ही कामं काही जादूच्या कांडीनं झालेली नाही, त्याचा कोणीतरी पाठपुरावा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेखर निकम सरांना आणि सदानंद चव्हाणांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत.
तिवरे तिवरे तिवरे
अतिशय चांगल्या पद्धतीचा त्यांनी पाठपुरावा केला होता. परंतु काही लोकांना डोळसपणानं हे दिसत नाही, त्यांना आता डोळ्याच्या डॉक्टरची आवश्यकता आहे.
एखादा नवा प्रकल्प आपल्याला येऊ घातला का?
कोका कोलाचाच प्रकल्प एवढा एक्सपान्शनमध्ये आता आहे की त्याच्यामुळं बऱ्याच लोकांना रोजगार मिळणार आहे. लोट्यामध्ये देखील एक्सपान्शनची कामं सुरू झालेली आहेत. जी नवीन एम I D C आम्ही लोट्यामध्ये ॲक्वायर केलेली आहे तिथं देखील रेल्वेचा कारखाना आहे, त्याच्यानंतर <clears throat> तुमचा कोका कोलाचा कारखाना आहे, माझ्याकडे आता रत्नागिरीमध्ये डिफेन्सचा कारखाना येतो आहे. मोठी आर्थिक उलाढाल या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होऊ शकते आणि काही वर्षांनं रत्नागिरी जिल्हा हा औद्योगिक सेक्टरमध्ये देखील पहिल्या पाच क्रमांकामध्ये असेल.
दसरा मेळावा कोणत्या ठिकाणी काय एखादी?
नाही, आता एकदमच सगळे प्रश्न विचारू नका. दोन तीन दिवसांना आल्यानंतर बारा तारखेचा परत दसरा मेळावा कुठे आहे तुम्हाला सांगेन. सगळेच प्रश्न जर संपले तर मग चिपळूणमध्ये येण्यात काय पॉईंट आहे?
<laughs> हे होते पालकमंत्री Uday Samant. कॅमेरामॅन साहिल शेख, निसार शेख, lokshahi news.